Welcome to new another blog. आज अ, आमच्या आजीचा श्राद्ध होता. मग आम्ही श्राद्ध निमित्त सर्व पै पाहुण्यांना, आप्तेष्ट मित्रमंडळी आणि गावातील लोकांना सर्वांना निमंत्रित केलं होतं. आणि म, जेवण जेवण पण बनवलं होतं. आणि जेवण बनवणारे हे उस्ताद एक नंबर जेवण करतात होते. आणि त्याबरोबरच नवनाथ पूजा पण आम्ही ठेवली होती, म्हणजे नऊ देवांची पूजा, नवनाथ पूजा. मग त्यांना अं, यथोचित मान सन्मान देऊन त्यांना मनसोक्त भोजन, त्यांना जे आवडेल असं आम्ही हे भोजनाची तयारी केलेली असते. ते जेवण करून झाल्यानंतर सर्व मित्रमंडळी किंवा आप्तेष्ट जे पै पाहुणे आले असतात त्यांना जेवण वाढायचं असते. मग हे त्यांचा मानपान चाललं आहे. त्यांना त्यानंतर त्यांचं जेवण भोजन मनसोक्त भोजन झालं त्यांचं. मग त्यानंतर सत्संग चालू होता. जरा हे त्यांचं जेवण होईपर्यंत सत्संग थांबला होता. मग सत्संग ह्यांचं अं, हे झाल्यानंतर परत आरती चालू झाली. आरती चालू झाली. आरती चालू झाल्यानंतर अं, थोड्या वेळानंतर जेवणाला सुरुवात झाली. अशा भक्तिमय वातावरणामध्ये आजीचा श्राद्ध आणि आगळा वेगळा पाचवा श्राद्ध हा सर्व ग्रामस्थ तसेच पै पाहुणे, आप्तेष्ट मित्रमंडळी यांच्या उपस्थितीमध्ये सा संपन्न झाला. आणि जे नवनाथ पूजा झाली होती ते नऊ देव परत आपल्या घरी रवाना झाले. अशा तऱ्हेने हा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कळवायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपण परत भेटणार आहोत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.